ये ये लखन, या.
या.
या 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 या.
खूप दिवसांनी आला. या या.
बसा बसा.
ये.
बसा.
लय दिवसानं आलास राव लखन.
बसा.
हा,
हा.
बसा बसा.
भारी वाटलं, मस्त वाटलं आलास ते.
छान वाटलं, मस्त वाटलं.
मग आणि काय म्हणतोस, बरं आहेस का?
एकदम मस्त बघा दादा, तुम्हीच सांगा.
काय मस्त आहे.
मी मस्त. मग आज कसं काय ना केलास?
दादा मस्त आहे.
आणि हे कोण आहेत?
हिचं माझं लग्न जमलंय, लवकरच आम्ही लग्न करणार आहोत.
लग्न जमलं.
त्याच्यासाठीच तुमच्याकडे आलाव की लग्नाचा अनुभव घ्यायला.
<laughs> लग्नाचा अनुभव.
अनुभव का?
दादा आत बघतात पहिला.
तुला का सांगू लखन, माणूस काम कशासाठी करते?
सांगा अनुभव.
पोटासाठी. मी कामावून आलो, थकून येतो, घरात आलं का वाटते असं बायको हसून समोर येऊ.
बरोबर.
आहा, अजिबात बायको हसून समोर येत नाही, फुगूनच.
हम्म. <laughs> फुगून.
तुला सांग, कधी मी हसत आलो लगेच बायकोच म्हणाल, आ कोण भेटले ऑफिसमध्ये आज?
हा ऑफिस.
भेटले.